नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आजच्या या धावपळीच्या जीवनात आणि असंतुलित आणि अशांत असलेल्या मानवी जीवनास तारणारी एकच शक्ती आहे, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. महाराष्ट्रातील अनेक तीर्थक्षेत्रांपैकी भुईगाव मठ हा एक प्रसिद्ध मठ आहे. चला तर मग आपण ह्या छान आणि सुंदर मठाला भेट देऊया.
पश्चिम रेल्वेच्या वसई स्थानकाच्या पश्चिमेला साधारण 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर भुईगाव आहे. स्टेशनजवळून रिक्षाने किंवा वसई महानगरपालिकेच्या बसने 20 मिनिटात आपण भुईगावात पोहोचतो. येथे निसर्गरम्य अशा ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. मठातील स्वामी समर्थांची चांदीच्या सिंहासनावर बसलेली स्वामींची मूर्ती पाहून डोळ्याचे पारणे फेडते. मूर्तीकडे आपण पाहतच आपले भान हरपून जातो. मठात एक सकारात्मक चैतन्य असल्याची खात्री पटते. यामुळेच भुईगाव स्वामींचा हा मठ महाराष्ट्राच्या धार्मिक तीर्थस्थळांच्या यादीत मोठ्या गौरवाने समाविष्ट झाला आहे. स्वामी भक्तांचा प्रिय असा हा स्वामींचा मठ आहे.
श्री स्वामी समर्थ. आपल्या भुईगाव येथील मठाची स्थापना 2008 साली झाली आणि आमचे आदरणीय संदीपदादा म्हात्रे यांच्या प्रेरणेतनं हा मठ आज साकारलेला आहे. मठात आज नानाविध कार्यक्रम राबवले जातात. बरेच कीर्तन, भजन, अनेक साहित्यिकांची प्रवचनं मठात आवर्जून बरेच म्हणजे महिन्यातनं तरी एक पौर्णिमेचं कीर्तन असे बरेच पुष्प आम्ही इकडे दिलेले आहेत, स्वामीचरणी अर्पण केलेले आहेत. आणि भक्तांना पण अन्नदान सेवा गुरुवार आणि रविवार 2 दिवस अन्नदान सेवा चालू असते आणि बरेच भाविक त्याचा लाभ घेतात. तसंच उत्सवालाही 2 ते 3 हजार लोकांची अशी उपस्थिती असते.
स्वामीकडे येण्याचा मार्ग हा मला माझ्या मावशी मामाकडे, हे गाव म्हणजे भुईगाव गाव आहे, इथे येण्याचा नेहमीचा योग होता. माझ्याबरोबर माझ्या मिसेस यायच्या, त्यांचा जो कल स्वामीकडे जो वळाला तो फार मोठ्या हेतूने वळाला आणि स्वामींची ओढ त्यांना फार मोठी लागली. तिच्यामुळे मी स्वामींकडे येऊ लागलो आणि स्वामींची सुरुवात अशी काही घरातून झाली, आमच्या दादांच्या घरातून, ती फार मोठी झाली आणि माझी रोजची फेरी स्वामींकडे त्यावेळेला येऊ लागली आणि त्याच्यानंतर हा मठ पुढे उभारला गेला आणि माझे पाय हळूहळू त्या दिशेने वळू लागले आणि मी नेहमी येऊ लागलो. जशी मला कामातून सवड मिळेल यायची, जशी स्वामी बुद्धी देतील त्यावेळेला मी येथे येऊन रोजचा सर्व्हिसमधून मी दर्शन घेऊ लागलो. आणि आज त्या गायत आज 10-12 वर्ष झाली, आज या स्वामी मठात मी एक सेवेकरी म्हणून आज सुरुवात केली आणि आज रिटायरमेंट नंतर सुद्धा आज 5 वर्षापासून मी आज स्वामींच्या सेवेत, अखंड स्वामींच्या सेवेत आहे.
मी इकडे आहे, गेली 5 वर्ष इकडे सेवा करत आहे. म्हणजे जेव्हा मी येत होती ना इथे, तेव्हा फक्त मी दर्शनाला येत होती. तेव्हा बघायची इकडचं सगळं वातावरण, तेव्हा मला असं मनात खूप विचार यायचे की इथे मला पण सेवा करण्याची एक संधी मिळावी. आणि ती खरंच स्वामींनी ऐकली आणि मला सेवेची संधी दिली. आणि गेली 5 वर्ष मी सतत इथे सेवा करत आहे आणि सगळ्या स्वामी माझ्या इच्छा पूर्ण करत आहेत. मी इथे जेव्हापासून आले आहे तेव्हापासून.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव तन्वी समीर नाईक. आज 13 वर्षे झाली मी या मठात सेवारत आहे. इथे येऊन खूप प्रसन्न, आनंद, एकदम मनाला शांती वाटते. इथे स्वामींपुढे बसलं तर मनातले सगळे विचार निघून जातात आणि एकदम शांत वाटते. स्वामींना आपण काही सांगितलं, स्वामी आपली सेवे इच्छा पूर्ण करतात. म्हणतात ना, भिवू नकोस, मी पाठीशी आहे. स्वामी आपल्या पाठीशी सदैव राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
एका साध्या नामस्मरणाच्या प्रभावाने काय काय घडू शकते याचे मूर्तिमंत साकार झालेले प्रेरणादायी कार्य म्हणजे भुईगावचा श्री स्वामी समर्थ सेवा परिवार म्हणजे स्वामींचा मठ. या मठाचे संस्थापक श्री संदीपदादा म्हात्रे आपल्या वडिलांकडून मिळालेला दत्त संप्रदायाचा वारसा त्यांनी जपला नव्हे, नेटाने चालू ठेवला आहे. नामस्मरणामुळे ध्यानीमानी नसताना स्वामींनी त्यांना दृष्टांत दिला. सांस्कृतिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक विचारांची बैठक समाजात रुजावी आणि चांगला समाज घडावा हे मठाचे उद्दिष्ट आहे.
आपल्या जीवनात आनंद येण्यासाठी आपण कुणाला तरी गुरु मानतो. लहानपणापासून मी देवावर खूप अवलंबून आहे आणि मी खूप आनंदात आहे, कारण परमेश्वराची सेवा केल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळतो तो खूपच चांगला असतो. लहानपणापासून तर आजपर्यंत माझा गुरुवर्यांवर खूप विश्वास आहे आणि तो सर्वांनी ठेवावा अशी माझी अपेक्षा आहे. जसे बाळ आपल्या आईकडे जाऊन जवळ बसतं आणि आपले विचार त्यांना सांगतात, त्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या पायाशी मी नतमस्तक आहे.
मी आज स्वामी समर्थांच्या मंदिरात आलेली आहे. अगदी लहानपणापासून येते आहे, मोठं होईपर्यंत. आज माझी छोटी बेबीसुद्धा आहे. ती आमच्या बरोबर अगदी जन्माला येण्यापासून ते आतापर्यंत ती मंदिरात येत आहे. ती देवाची स्वतः एक भक्त आहे. आज गुरुवार आहे. तिने स्वतः सकाळी एक सांगितलेलं आहे की आपण स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊया, अगदी 3 वर्षाच्या मुलीने. तर देवाचं ते आज आमच्यावरती खूप मोठी कृपा आहे आणि त्यांचे खूप मोठे भक्त आहोत आम्ही. माझे फॅमिलीपासून आम्ही सर्व आहोत. प्रसादालय आम्ही भोजन करतो इथे दर गुरुवारी येऊन.
प्रसादाचा खूप आम्हाला अगदी मनापासून ओढ आहे, कारण त्यांच्या प्रसादाने आमचे खूप फायदा होतो. जे आपली प्रसादी आहे.
मी नेहमी स्वामींच्या दर्शनाला येत होतो, पण स्वामींनी नंतर मला असं सांगितलं की तुम्ही नर्मदा परिक्रमा करून या. तर यांच्या मठातले दादा आहेत, त्यांनी सगळं अरेंज केलं, त्याच्यामुळे मला नर्मदा परिक्रमा घडली आणि एवढं सगळं छान अरेंजमेंट होती. खूप सगळ्या ठिकाणी सगळं सगळं छान छान झालं, कुठेही त्रास झाला नाही. खूप मला स्वामींमुळे ती नर्मदा परिक्रमा घडली.
आम्ही दर गुरुवारी येतो स्वामींना भेटायला. इथे आल्यावर आम्हाला खूप मन प्रसन्न होते. स्वामींचं असं आहे की आपलं कुठलंही काम जे करतात अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. आणि असा हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये आलेला आणि स्वामींचं दर्शन घेऊन मला खूप मन प्रसन्न झालं आणि स्वामी आहेत म्हणून मी आहे.
मी इकडे माझी मैत्रिणीने सांगितलं म्हणून इकडे आलेली. इकडे येऊन मला एवढं शांतता वाटते ना, मी दर गुरुवारी इकडे येते स्वामीला भेटायला. पण योगायोग होत होत नाही तरी पण ते मला बोलवतात, मी इकडे येते.
श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या अडचणीला मी ज्या हाक मारल्या त्या त्या टायमाला मला स्वामींनी भरपूर सगळ्या ह्याच्यात मदत केलेली आहे. कुटुंबातले घरचे काही प्रश्न, मित्र परिवारांच्या काही अडचणी असेल, स्वामीला हाक मारलेला आहे. त्याच्याबद्दल सांगण्यामध्ये भरपूर काही आहे.
श्री स्वामी समर्थ. खूप चांगलं वाटतं इथे आल्यावर, शांत वाटतं एकदम मनाला, टेन्शन सगळे दूर होतात आणि खूप म्हणजे प्रचिती पण तशी आले मला. 2-3 वेळा मी इथे येऊन गेली.
श्री स्वामी समर्थ. मी आज पहिल्यांदाच माझी वहिनी आहे, त्यांनी पहिल्यांदा घेऊन मला नेहमी मनापासून म्हणजे मला स्वप्नात पण यायचं म्हणजे मला खूप जणांनी सांगितलं की तुला एवढा त्रास होतो, हे होतं, एकदा स्वामींच्या इथे जाऊन ये म्हणून, पण मला कधी योगायोग झाला नाही. आज मला सकाळीच त्यांनी वहिनीने फोन केलं की तुला यायचं होतं ना तर चल म्हणून, आणि खरंच त्यांच्यामुळे मला आरती आज मी पहिल्यांदा येऊन त्यांची मला आरती भेटली. लोकांना भेटते की मला माहीत नाही, आणि त्यांच्या गाभाऱ्यात जास्त मला म्हणजे जायला डायरेक्ट भेटलं मला. आणि ती म्हणजे मला एक तर मनामध्ये एक श्रद्धा होती, पण मला कधी योगायोग झालाच नाही ते यायचा. आणि एक शांतता मनात असते ना, ती एक शांत आणि असं वाटलं की मला जो आहे प्रॉब्लेम आहे तो आज माझा निघून जाणार, आता हे माझा मला प्रॉब्लेम राहणार नाही, अशी एक मनामध्ये म्हटलं की दृढ झालं की आता यापुढे होणार नाही म्हणून.
मी आता आज पहिल्यांदाच आले मठामध्ये. 2-3 वर्षापूर्वी मी आले होते. सांगायला मला आता आज असं अनुभव आला आहे 2-3 दिवसापूर्वी की 8 दिवसापूर्वीच मी बोलले माझ्या फ्रेंडला की आपण जाऊया मठामध्ये म्हणून. आता गुरुवार पण आहेत मार्गशीर्षाचे, तर म्हटलं आता मोकळा आहे तर आपण जाऊया. तर ठीक आहे म्हटलं, चल जाऊया म्हटलं. मला ओढ आली. मी 2 वर्षापूर्वी गेलेली मठामध्ये अक्कलकोटला. आता मला काय वाटतं काय माहिती, की असं वाटतं की जाऊया, असं मला ओढ वाटते. ते म्हणाली माझी मैत्रीण की चल जाऊया म्हणून.
आणि 2-3 दिवसातच मला असं कळलं की माझ्या सोसायटीमध्येच म्हणजे अक्कलकोटवरून स्वामींची पादुका येणार आहेत म्हणून. तर मला एवढं असं वाटलं की स्वामीच माझ्याकडे आले मला दर्शन द्यायला. हे तर माझा खूप मोठाच अनुभव आहे.
संदीपदादांनी गुरुवारी आणि रविवारी येणाऱ्या स्वामी भक्तांसाठी महाप्रसादालय सुरू केले. या महाप्रसादासाठी स्वामी भक्त मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर अशा विविध भागातून येथे स्वामी दर्शन आणि प्रसादासाठी खास करून येतात. अन्नपूर्णा देवीचे पूजन, स्वामींना नैवेद्य देऊन स्वामींची आरती करण्यात येते.
आरती झाल्यावर स्वामी भक्त प्रसादाचा लाभ घेतात. मठातर्फे प्रसादाचे नियोजन उत्तम आणि मनोभावे स्वामी सेवक करतात. या प्रसादात स्वामींचा अंश असतो असे स्वामी भक्तांचे म्हणणे आहे. प्रसाद ग्रहण केल्यामुळे त्यांना जीवनात समाधान लाभते आणि स्वामी त्यांच्या पाठीशी उभे असतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामींची महती म्हटली तर मी लहानपणापासून आहे ना साई भक्त आहे. बट जसजसे मी मोठे होत गेले तसतसं मला दत्तगुरूंविषयी आणि स्वामी समर्थांविषयी कळत गेलं. माझी आई आहे ती ह्यांची उपासना खूप करते आणि तिच्या थ्रू मला हे कळत गेलं. आपला हे संसार सागरातून तारून नेण्यासाठी गुरूंची खूप आवश्यकता असते. स्वामी माऊली तीच आहे जिने मला यातून तारून नेत आहे. आपलं आयुष्य हे सोपं नसते ही वाट. त्या संकटातून सगळ्यातून तार करणारा हा गुरुच असतो आणि ती स्वामी माऊलीच आहे. मी स्वामी माऊलींची शतशः धन्यवाद करते की त्यांनी मला या सगळ्या गोष्टीतून मला तारतात आहेत, जीवनाच्या आयुष्याच्या या प्रसंगामध्ये मला वाट दाखवतात आहेत. मी स्वामी चरणी एकच इच्छा व्यक्त करीन की असेच माझ्यासोबत राहावी, मला नेहमी त्यांनी असं मार्ग दाखवत राहावा आणि त्यांच्या भक्तीत मला लीन करावे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शादी के बाद से मैं जैसे स्वामी समर्थ मठ आने शुरू किया है. मेरा एक्सपीरियंस बहुत बहुत यूनिक रहा है. फील हुआ है अंदर से, भगवान का प्रेजेंस मुझे फील हुआ है. तो इसके लिए मैं स्वामी समर्थ को दिल से प्रे करता हूँ कि हम सबको, इस पूरे जग को सुख दे, शांति दे और सबको बहुत सारी खुशियाँ दे. श्री स्वामी समर्थ.
यहाँ एक आने के बाद मेरी बेटी की शादी हो गई, जो बहू आई उसके थ्रू हम यहाँ आने लगे और जो हमारा एक्सपीरियंस है मैं बोल नहीं सकती हूँ। और जो यहाँ आज महाप्रसाद देने हुआ ये भी हमारा भाग्य है कि ये अटेंड करने मिला, बहुत अच्छा लगा और सबको सुखी रखे, बस भगवान से एक ही प्रार्थना है।
मी आज जी उभी आहे ती स्वामींच्या कृपेने दोन पायावर उभी आहे.
माझ्या पायाचा एवढा मोठा प्रश्न होता की मी हिंदुजाला गेली, माझे दोन्ही पाय म्हणजे आपोआप सुजायला लागले. लहानपणापासून पायाला काहीच त्रास नव्हता आणि दोन्ही पाय माझे आपोआप सुजायला लागले. मी खूप डॉक्टर केले, अख्खी वसई पायाखाली घातली, अख्खी बॉम्बे पायाखाली घातली, लाखाचे खाक झाले. मला हिंदुजा हॉस्पिटलला सांगितलं तुम्हाला हत्ती रोग नाही मिळत, काहीच नाही मिळत, तुमच्या पायाच्या नसा खराब झाल्यात, तुम्हाला पाय काढावा लागेल. मग मी माझ्या आत्तेबहिणीला नायरला ती आहे तिला फोन केला. 2 दिवसाने खूप रडत बसली, रडत बसली. मग माझ्या आत्तेबहिणीने मला तिच्या ऑफिसमध्ये नेलं. ती सांगते एक बघ, ती मला बेन हाक मारते, ती मला सांगते तू एक काम करशील का? मी काय, एका देवाची मनापासून भक्ती करेल का? म्हणलं हो करेल, सांग मला. मला स्वामी काय काय काहीच माहिती नव्हतं त्यावेळेला. तू स्वामींची भक्ती कर मनापासून आणि तेच काय ते बघून घेतील, एवढा तिने नायरला शब्द वापरला मला. मी रडत रडत तिकडे आली. स्वामी मी तुम्हाला वचन देते, मी दर महिन्यात तुमच्या दर्शनाला येईल. आणि तशी मी आज दर महिन्यात येते आणि 2 पायात उभी आहे. आणि महाप्रसाद सगळ्यांना सांगते, महाप्रसादाचा एकही कण वाया घालू देऊ नका, कारण महाप्रसादामध्ये स्वामींची भक्ती उतरलेली असते. आणि मी आज एवढी वर्ष, मला वाटते 10-12 वर्ष झाली असतील या मठात येते.
मला मासिक पाळीचा खूप त्रास होता, म्हणजे माझ्या पिशवीला गाठी झालेल्या होत्या आणि डॉक्टरने सांगितलेलं की जर ह्या गाठी परत झाल्या तर ऑपरेशन करायला लागेल, पिशवी काढायला लागेल. मी तेव्हा खूप घाबरले, कारण काय की आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला ऑपरेशन करायचं तर पैसेही भरपूर लागणार आणि त्रासही खूप होणार. आणि मला म्हणजे इतका त्रास व्हायचा की मी घरामध्ये असंच काम करता करताच माझ्या मनामध्ये विचार आला आणि मी बोलली स्वामींना, माझा हा पाळीचा माझा ऑपरेशन करायची पाळी येऊ देऊ नका, पण मी तुम्हाला भेटायला येणार अक्कलकोटला. आणि खरोखर असा चमत्कार झाला की म्हणजे मला 2 महिने पाळी व्यवस्थित आली, माझ्या गाठी जायच्या बंद झाल्या आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मला बिलकुल काही त्रास नाही, माझ्या पोटातही दुखत नाही, कशातही दुखत नाही. आणि आम्ही अक्कलकोटलाही जाऊन आले, परंतु तो जो काही त्रास होता तो स्वामी कृपेने पूर्ण नष्ट झाला. आणि असंच आमच्या घरामध्ये सुद्धा माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलीला जे काही त्रास होतात ते सर्व स्वामींच्या कृपेने ते आपल्याला संकटातून बाहेर काढतात. आणि खरोखर मी तर सांगेल, ह्या भंडाऱ्यातून इतकी भंडाऱ्यामध्ये शक्ती आहे स्वामींच्या की भंडाऱ्यातून आपली जी काही व्याधी पीडा आहे ना ती निघून जाते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थांना अभिप्रेत असलेले कार्य करणे हे मठाचे उद्दिष्ट आहे. मठातर्फे वैद्यकीय शिबिरे आयोजित केली जातात. मठातर्फे तीर्थयात्रेचे आयोजनही केले जाते. मठात स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती आणि मठाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. मठाच्या परिसराची स्वच्छता भक्तांचे मन स्वच्छ करते. मन निर्मळ घेऊन मनातील कचरा नाहीसा होतो आणि स्वच्छ मनाने भाविक माघारी फिरतो. अशा या स्वामींच्या भुईगाव येथील मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
प्रचंड इच्छाशक्ती, जिद्द, चिकाटी आणि स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असेल तर काय चमत्कार घडू शकतो याचे उदाहरण म्हणजे स्वामींचा भुईगाव येथील मठ असेच म्हणावे लागेल. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. व्हिडिओ तर तुम्हाला नेहमीप्रमाणे नक्की आवडला असेलच. असाच एक छान आणि सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.